खासदार शाहू महाराज यांनी panhala तालुक्याचा संपर्क दौरा केला. या दरम्यान panhala तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं श्रीमंत शाहू महाराजांचा नागरी सत्कार करण्यात आला. panhala तालुका पोरका आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पन्हाळ्यात लक्ष घालावं अशी मागणी खासदार शाहू महाराज यांच्याकडे करण्यात आली. खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी panhala तालुक्याचा नुकताच दौरा केला. या दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार शाहू महाराजांचा नागरी सत्कार करण्यात आला. खासदार शाहू महाराजांना विजयी करण्यामध्ये panhala तालुक्याचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे खासदार शाहू महाराजांनी विशेष करून panhala तालुक्यावर लक्ष केंद्रित करावं असं मत राहुल पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. तर आम्ही विधानसभेला राहुल पाटील यांच्या पाठीशी ठाम उभे राहणार आहोत आणि चांगल्या मतानं त्यांना विजयी करणार आहोत असं गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण नरके यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार चंद्रदीप नरके यांचं नाव न घेता त्यांच्यावर चेतन नरके यांनी टीका केली. दंडुकशाही करत लोकांना बदल्यांची भीती दाखवणाऱ्यांना जनता घरातच बसवेल, त्यामुळं मला कोणाची भीती नाही. आता महाविकास आघाडीचे मोठे नेते पाठीशी असल्यानं मी कुणाला घाबरत नाही असं चेतन नरके यांनी सांगितलं. दरम्यान स्वर्गीय PN Patil हे 70,000 मताधिक्यानं विजयी झाले होते. आता राहुल यांना 1 लाख मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन यावेळी खासदार शाहू महाराज यांनी केलं. यावेळी बाजीराव खाडे, राजेंद्र खानविलकर, ॲडव्होकेट शाहू काटकर, शशिकांत आडनाईक, देवठाणेचे माजी सरपंच भरत मोरे, सुरेश पवार, श्रुतिका काटकर, हंबीरराव चौगले, शहाजी चव्हाण यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते.